नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला जो व्हिडिओ प्रॉफिट अँड लॉसचा होता, नफा तोटाचा होता, आपण पोलीस भरतीत आलेले पूर्ण क्वेश्चन पाहत होतो, तो आता त्याच्या समोरचे क्वेश्चन बघून आलो. ठीक आहे, तर हा प्रश्न बघा बेटा, एक लोखंडी कपाट 1800 रुपयाला विकत मिळते, तर ते विकल्यामुळे शेकडा 8 रुपये नफा झाला, तर कपाटाची विक्री किंमत किती? काय म्हणतो तो सरळ सरळ, किती रुपयाची वस्तू आहे? 1800 रुपयाची वस्तू. किती? 1800 रुपयाची वस्तू आहे आणि शेकडा किती? 8 रुपये. शेकडा 8 रुपये म्हणजे किती? 8% नफा झाला. तर काय करू, पर्सेंटेजचे किती? 18 8 144, 144, 1800 रुपयाची वस्तू, 8% नफा म्हणजे 144 रुपये नफा झाला, म्हणजे हा रुपयामध्ये नफा झाला, पण एकूण सांगायचं आहे. तर काय म्हणतो तो, कपाटाची विक्री किंमत 1800 रुपये काय खरेदी किंमत आणि 144 रुपये नफा, म्हणजे विक्री किती रे बाळा आहे? 1944, म्हणजे ऑप्शन नंबर कोणता आहे? चौथा आहे. क्लिअर आहे, कळलं का? सोपी क्वेश्चन आहे बेटा. नंतरचा काय म्हणतो बघा, 1260 रुपयास एक गाय खरेदी केली, तिला घरी आणण्यासाठी 140 रुपये खर्च आला, पुढे ती गाय विकली, त्यामुळे 15% नफा झाला, तर गाय किती रुपयास विकली? बेटा एकदम सिंपल क्वेश्चन आहे. पण 1260 रुपयाची गाय झाली, आणायला किती रुपये खर्च झाला बेटा? 140 रुपये खर्च झाला, म्हणजे एकूण ते किती रुपयात पडली? घरी आणतपर्यंत 1400 रुपयात पडली. कळलं ना? 1400 रुपये कसे आले? 1400 रुपये कसे आले बेटा? 1260 प्लस 140 आणि किती रुपये नफा झाला? 15% नफा झाला. 15% नफा म्हणजे किती? 140 चे 15%, 15 चोक 60 0 हातचे किती 6, 15 1 15, 15 6, 15 6 21, म्हणजे किती? 210 रुपये नफा झाला. किती रुपये नफा झाला? 210. 210 रुपये नफा झाला, तर ती गाय किती रुपयास विकली असावी? म्हणजे 1400 अधिक किती? 210, म्हणजे किती? ठीक आहे, 15 चोक 60 0 हातचे 15 1 15 6 21, म्हणजे किती आलं बेटा? 1400 आणि किती? 1610 रुपये. किती? 1610, म्हणजे ऑप्शन किती आहे? सरळ सरळ 1600 किती? 10 रुपये. सरळ आहे, सिंपल आहे बेटा, काही टेन्शन नाही आहे. 1 6 1 0, ठीक आहे, 1400 चे 15%, 15 चौक 60 0, 15 1 15, 15 6 21, 210 रुपये नफा, तर ती 1610 रुपयाला विकली. क्लिअर आहे? समोर जाऊया. चला काय म्हणतो, 2400 रुपयास घेतलेले घर विकल्यामुळे 5% तोटा झाला, तर ते घर किती रुपयास विकले गेले असावे? किती टक्के तोटा झाला बेटा? 2400 रुपयाचा 5%. तर 2400 रुपयाचे किती टक्के काढू बेटा? 5%. पर्सेंटेज म्हणजे काय होतं? दोन घरा पहिले पॉईंट हे 0, 24 पंचे 120, म्हणजे किती? 1200 रुपयाचा तोटा झाला. तर काय करू बेटा? 24,000 मधून 1200 वजा करू, ते किती उरणार आहे? इथे 800 उरेल आहे आणि इथे किती उरेल आहे? 22 है ना, 22,800, म्हणजे ऑप्शन काय बेटा? 4 क्रमांकाचा. सरळ सरळ चौथ्या क्रमांकाचा ऑप्शन आहे. एकदम सिंपल क्वेश्चन आहे बेटा, डबल डबल भरतीला विचारलेले क्वेश्चन आहे. एक पुस्तक 81 रुपयाला विकले तेव्हा 10% तोटा झाला, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? सरळ सरळची गोष्ट आहे बेटा, 10% 81 रुपयाची वस्तू आहे, 10% तोटा म्हणजे किती? 90% आणि 100% म्हणजे किती? तर किती करू? 100 गुणाकारात 81 भागीला किती 90. ठीक आहे, हे तोंडी उत्तर आहे, इतकं काही मंत्र नाही याच्यामध्ये, पण मला तुम्हाला सोल्युशन द्यावं लागत आहे म्हणून मी सांगत आहे. किती रुपये? 90 रुपये. किती रुपये? 90 रुपये. तोंडी उत्तर आहे सगळे, पूर्ण सगळे तोंडी उत्तर आहे. ठीक आहे, समोर चाललो आहे. एका दुकानदाराने एक घड्याळ 630 रुपयाला विकली असता त्याला 5% नफा मिळाला असेल तर घड्याळाची खरेदी किंमत किती? 630 रुपयाला काय विकली, 5% नफा झाला म्हणजे बेटा 630 रुपयाला विकली म्हणजे किती टक्के नफा झाला? 5%, म्हणजे किती 105 है ना. तर घड्याळाची किंमत किती म्हणजे किती 100%ची किंमत किती, बरोबर आहे. तर काय करेल मी 630 गुणाकार किती 100 भागीला किती 105. ठीक आहे, आता 21 5 105, 20 5 100, ते 21 पाहिजे. ठीक आहे, 21 1 21, 21 त्रिक 63 है ना, 20 त्रिक किती होते बेटा 60, म्हणजे आन्सर किती आहे, खरेदी किंमत किती आहे बेटा 600. कोणता आहे? सेकंड क्रमांकाचा ऑप्शन. क्लिअर आहे? डाऊट आहे याच्यामध्ये? सर नाही डाऊट आहे, समोर चाललोय. राजेश एका पतपेढीत 10,000 रुपये, एका पतपेढीत 10,000 रुपये आहेत. पतपेढी वार्षिक 12% दराने लाभांश देत असेल तर राजेशला किती रुपये लाभांश मिळाला? म्हणजे सरळ सरळ बेटा 10,000 रुपये त्याने एका बँकेत ठेवलेले आहे आणि त्याला किती टक्के मिळते प्रॉफिट? 12% मिळत आहे. म्हणजे 10,000 किती टक्के काढायचे? 12% काढायचे, म्हणजे किती येणार बेटा? सरळ सरळ 1200 आन्सर येणार आहे. एकदम सोपी क्वेश्चन आहे बेटा, एकदम सोपी क्वेश्चन आहे, कठीण क्वेश्चन पण आहे. समोर घेऊन येऊन राहिलो मी, फक्त धीर धरा थोडासा आणि व्हिडिओ नीट बघा. ठीक आहे, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मी देणार आहे. आजपर्यंत जेवढे प्रश्न आलेले तेवढे प्रश्न मी सोडून घेऊन राहिलो तुमच्याकडनं. ठीक आहे, तर फक्त बघत राहा आणि तुम्हाला येत असेल तर सोडवत राहा. एका व्यापाऱ्याने 680 रुपयाच्या किमतीवर 15% सूट दिल्यास ती वस्तू किती रुपये किमतीला पडेल? किती? 680 रुपयाची सूट दिली, 680 रुपयाची सूट दिली. 680चे किती टक्के? 15% काढून घेऊ. 15% काढून घेऊ तर किती येणार बेटा? हा 0, 15 टक्के 0, आजचे किती 12, 15 सखा 90 आणि किती 12, 90 आणि 12 102. ठीक आहे, आता टक्के म्हणून काय केलं, 2 डिस्काउंट दिलं तर 680 मधून आपण किती वजा करून टाकू बेटा? 102 रुपये वजा करून टाकू, म्हणजे येणार किती आहे 8, हे किती येणार आहे 7 आणि हा किती येणार आहे बेटा 5, म्हणजे किती रुपयात झाले ते 578 रुपये. किती 78 रुपये? 578 रुपये. क्लिअर आहे? पक्क समजून आलं? काही डाऊट आहे? काहीच डाऊट नाही, पटापट समोर चाललाय. बघा बेटा, एका वस्तूची किंमत 20% वाढवली व तिची विक्री 20% कमी झाली तर त्या विक्रीचा फायदा किंवा तोटा किती झाला? बेटा किती टक्क्यांनी वाढली? 20% वाढली. 20% वाढली म्हणजे किती? 120%, आणि 20% कमी झाले म्हणजे किती? 80% भागीला किती? 100. क्लिअर आहे? आता हे 80 कशाला बाळा? 100 वजा 20 तोटा म्हणून मी मायनस केला. हा कसे 120 कसे आले? 100 प्लस किती? 20. ठीक आहे, तर हे 2 0, हे 2 0, 12 8 96. पक्क हे किती झाले? 96%. पण पहिले किती होते बाळा? पहिले किती? 4%. किती आन्सर आहे? तर आता किती 96 आहे आणि किती 100 आहे, तर किती टक्के तोटा झाला? 4% तोटा. किती टक्के तोटा? 4%. ऑप्शन नंबर कोणता आहे? तिसरा ऑप्शन. किती ऑप्शन आहे? तिसरा ऑप्शन आहे. क्लिअर आहे? काही डाऊट आहे याच्यामध्ये? काही डाऊट नाही सर, एकदम इझी क्वेश्चन आहे. समोर चाललो. एका व्यक्तीने 9,900 रुपयाला फ्रीज विकल्यामुळं त्यांना शेकडा 10% तोटा झाला, तर फ्रीजची खरेदी किंमत किती? बघा बेटा, 9,990 रुपयाला एक फ्रीज विकला, 10% तोटा म्हणजे किती? 90. ठीक आहे, तर खरेदी किंमत काढायची म्हणजे काय? 100% व्हॅल्यू काढायची. तर किती? 9,090 गुणाकार किती? 100 भागीला किती? 90. ठीक आहे, ठीक आहे, विकल्यामुळे 10% तोटा झाला, बरोबर आहे. हा 0 गेला आणि हा आता काय करू? 9 1 9, 9 0 9 1 9, किती आहे आन्सर? किती येणार आहे? 10100 हे आन्सर आहे. काय? ऑप्शन नंबर तिसरं. ऑप्शन नंबर कोणतं? तिसरं. क्लिअर आहे? समजलं? डाऊट याच्यामध्ये नाही सर. एने एक घड्याळ 540 रुपयास विकले तेव्हा त्याला 10% तोटा झाला. जर ती 20% नफा हवा अशी त्याची इच्छा होती, तर त्याची घड्याळाची किंमत त्यासाठी घड्याळ किती रुपयाला विकावं? काय म्हणतो बघा बेटा, 540 रुपये विकलं होतं तेव्हा त्याला किती टक्के तोटा झाला होता? 10%, म्हणजे किती? 90. आता तेच घड्याळ किती रुपयाला विकायचं आहे? 20% नफ्याने विकायचे. 20% नफा म्हणजे किती? 120. ठीक आहे, तर 540 गुणाकारात 120 भागीला किती? 90. 9 1 9, 9 सख 54, 12 सख 72, 720. किती रुपये? 720 रुपये. ठीक आहे, नंतर एक वस्तू 1995 रुपयास विकली तर 5% तोटा होतो, तर 5% नफा मिळवण्यासाठी ती वस्तू किती रुपयाला विकायला लागेल? आता बघा बेटा, एक वस्तू किती रुपयाला विकली? 1995 रुपयास विकली, त्यामुळे किती तोटा झाला? 5% तोटा म्हणजे किती? 95. सेम 5% तोटा, नफा, नफा म्हणजे किती? 105. तर 1995 इंटू 105 भागीला किती, भागीला किती? 95 है ना. 19 5 हे 19 आणि हे किती? 21 5 105. क्लिअर आहे. 19 1 19 आणि हे किती? 19 5 म्हणजे 105, बरोबर आहे. 105 गुणाकारात 21, 105 गुणाकारात 21 म्हणजे किती? 21 5 105 किती? 21 5 105, हे 5 हातचे किती? 10. ठीक आहे, म्हणजे जो उत्तर किती बेटा? 2205. सरळ सरळ. ऑप्शन नंबर कोणता आहे? Option number first. Option number कोणता आहे? फर्स्ट आहे. क्लिअर आहे? डाऊट आहे कोणाला याच्यामध्ये? नाही आहे. तर समोर बघा बेटा, एका दुकानदाराने 10 रुपये प्रति बल्ब या दराने 200 बल्ब आणले, म्हणजे 200 बल्ब किती रुपयाचे आणले? 200 बल्ब आणले बेटा 10 रुपयाचे, 10 रुपये प्रतिप्रमाणे, म्हणजे एकूण किंमत जर किती झाली? 2000 रुपये. किती झाली? 2000 रुपये. त्यातील 10 बल्ब खरेदी केला, म्हणजे 200 बल्ब होते, यातील 10 खराब निघाले, म्हणजे किती खराब झाले? 10 खराब झाले म्हणजे किती? आता उरले किती? 190. त्याला किती रुपयाने विकले? 12 रुपयाने विकले. ठीक आहे, तर हा 0 12 9 108, 8 हातचे किती? 10, 12 10 22, म्हणजे किती? हे टोटल किती रुपयाला विकले? 2280 रुपयाला. तर त्याला किती टक्के फायदा झाला? म्हणजे मला सांगा बेटा, किती रुपयाचा प्रॉफिट झाला? 280 रुपयाचा प्रॉफिट झाला, बरोबर आहे. याची खरेदी किंमत किती होती? 2000 रुपये होती, बरोबर आहे. आणि नफा पाहिजे म्हणून काय, प्रॉफिट पाहिजे म्हणून काय पर्सेंटेज, हे 2 0 हे 2 0, हा 0 हा 0, बे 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 14 28, म्हणजे आन्सर किती आहे? 14%. किती टक्के आहे? 14%. ऑप्शन नंबर कोणता? सेकंड. ऑप्शन नंबर कोणता? सेकंड. क्लिअर आहे? समोर चाललो. 30 रुपये डझन भावाने 30 फाउंटन पेन खरेदी केले, प्रत्येक पेन 3 रुपयास विकला, तर किती टक्के नफा झाला? बघा बेटा, सगळ्यात पहिले तुम्ही एका पेनची किंमत काढा. मला सांगा 30 रुपयाचे किती पेन आहेत? 30 रुपयाचे 12 पेन आहे. ठीक आहे, 12 पेन आहे. तर एक पेनची किंमत किती आहे? एक पेन म्हणजे किती? 30 भागीला किती? 12, म्हणजे किती रुपये? 2.5 रुपये, बरोबर आहे. आता काय केलं बेटा, यांनी काय केलं, हे एका पेनची 30 पेन आहे ना, 30 पेन किती?
30 fountain pen, 30 fountain पेनची किंमत म्हणजे 30 गुणाकारात किती? 2.5 रुपये. तर किती? 75, म्हणजे किती? 750. म्हणजे किती? 30 फाउंटन पेनची किंमत किती? 75 रुपये झाले. मग काय म्हणतो तो? प्रत्येक पेन 3 रुपयास विकला. म्हणजे कोणता प्रत्येक पेन म्हणजे कोणता? 30 पेन. आता पहिले 2.5 रुपयाला विकला, आता किती? 30 पेन किती रुपयाला विकत आहे तो? 3 रुपयाला विकत आहे. म्हणजे किती रुपये? 90 रुपये. तर मला सांगा बेटा, घेतले किती मध्ये होते? खरेदी किंमत किती होती याची? 30 रुपये. विक्री किंमत किती आहे? 90 रुपये. तर मला एक सांगा, याच्यात प्रॉफिट झाला की लॉस झाला? सर प्रॉफिट झाला. किती रुपये प्रॉफिट झाला? सर 15 रुपये प्रॉफिट झाला. 75 गुणाकारात किती? 100. म्हणजे 15 1 15, 15 5 75 आणि किती? 20%. म्हणजे किती टक्के? 20%. कळलं का? डाऊट याच्यामध्ये ऑप्शन नंबर कोणता आहे? पहिला आहे. क्लिअर आहे? ऑप्शन नंबर फर्स्ट. समजलं? डाऊट याच्यामध्ये? सर डाऊट नाही आहे. बघा बेटा काय म्हणतो, एका वस्तूची खरेदी किंमत 50 रुपये आहे व विक्री किंमत 30 रुपये आहे, तर व्यवहारात शेकडा तोट्याचे प्रमाण किती? आता मला सांगा खरेदी किंमत किती रुपये आहे? खरेदी किंमत हा 50 रुपये आहे व विक्री किंमत किती आहे? 30 रुपये आहे. तर शेकडा तोट्याचे प्रमाण किती? किती आहे? 20 रुपये. नुकसान झालं, खरेदी किंमत किती आहे? 50 रुपये आणि हे किती? 100, म्हणजे 50 दुने 100. आन्सर किती आहे बेटा? 40%. किती टक्के आहे? किती टक्क्याचा तोटा झाला? 40 टक्क्याचा तोटा झाला. किती टक्क्याचा तोटा झाला? 40 टक्क्याचा. क्लिअर आहे? डाऊट याच्यामध्ये? सर नाही आहे. एक खुर्ची 3150 रुपयाला विकल्यामुळे 350 रुपयाचा तोटा झाला. एक खुर्ची 3150 रुपयाला विकल्यामुळं किती तोटा झाला? 350चा. म्हणजे याची खरेदी किंमत किती असेल रे बाळा? किती असेल? हा 0 म्हणजे काय करू, 3150 प्लस 350 म्हणजे 0, 5 आणि 5 10, 3 आणि 1 4 आणि 1 5, 3 आणि 1 4 आणि 1 5 म्हणजे किती? 3500 रुपये. याची खरेदी किंमत किती झाली? 3500 रुपये. खरेदी किंमत किती झाली? 3500 रुपये. पक्का खरेदी किंमत किती झाली? 3500. 3150 आणि 350. ठीक आहे, ठीक आहे. पण तो काय म्हणतो, 350 रुपयाचा तोटा झाला. किती रुपयाचा तोटा झाला? 350. 350 रुपयाचा तोटा. खरेदी किंमत किती आहे? 3500 रुपये. आणि काय पर्सेंटेज काढायचं म्हणजे हे 2 0, हे 2 0, हे किती टक्के? 10%. किती टक्क्याचा तोटा झाला? 10 टक्क्याचा तोटा झाला. ऑप्शन नंबर कोणता आहे? 3. ठीक आहे. तर हे व्हिडिओ इथपर्यंत होते बेटा. याच्या समोर पण मी तुम्हाला व्हिडिओ याची लिंक शेअर करेल. जवळपास 80-90 क्वेश्चन आहे. ठीक आहे. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्यासमोर हे व्हिडिओ येत राहील, ही सिरीज पूर्ण चालेल. ठीक आहे, तर पुन्हा भेटूया आपण नवीन सिरीजमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.